सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, प्रत्येक महिला स्वयंपाक करत असते. स्वयंपाक करताना तिने राग केला, चिडचिड केली, काही वेळेस आपल्या घरात नवरा बायकोचे भांडणे देखील होत असतात. त्यावेळेस आपण स्वयंपाक करतो, त्याचा परिणाम आपल्या स्वयंपाकावर होत असतो, म्हणजेच आपल्या जेवणावर होत असतो. आणि जे लोक जेवण करतील त्यांच्या मनात सुद्धा तेच विचार घोंगावत असतात. म्हणून महिलांनी स्वयंपाक करताना कधीही राग व चिडचिड करू नये. जेवण बनवताना खूप प्रेमाने व ममतेने बनवले पाहिजे, तर खाणाऱ्याच्या मनातही प्रेम आणि ममता उतरते. जेवण करणाऱ्याच्या मनातही प्रेम व भाव उत्पन्न होतात. म्हणूनच आपल्या घराच्या स्त्रियांना गृहलक्ष्मी म्हणतात. म्हणून तिने तिची जबाबदारी समजून जेवण बनवताना किंवा स्वयंपाक करताना नेहमी आनंदी आणि प्रसन्न राहून हा मंत्रजप करत जेवण बनवावे. या मंत्राने श्रीहरी भगवान विष्णू व लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नेहमी राहील. महिलांनी जेवण बनवताना जर हा मंत्र बोलला तर तुमच्या सगळ्या जेवणामध्ये दैवी शक्ती प्रवेश करेल आणि जी महिला जेवण बनवताना हा मंत्र बोलत आहे तिचे आरोग्य देखील कायमस्वरूपी चांगले राहील. तिच्या घरातील सर्वांचे आरोग्य चांगले व उत्तम राहील. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरातील जेवण बनवताना सकाळ संध्याकाळ हा मंत्र बोलायला विसरू नका. कोणता आहे तो मंत्र ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, तुमच्या घरातल्या जेवणामध्ये दैवी शक्ती प्रवेश करेल आणि खाणारा आवडीने गोडीने जेवण करेल. जेवण बनवताना जो मंत्र म्हणायचा आहे ना, तो मंत्र खूप सोपा आहे, तेवढाच प्रभावशाली मंत्र आहे. मंत्र असा आहे, ओम नमो नारायण. मंत्र परत एकदा ऐका, ओम नमो नारायण. हा मंत्र खूप सोपा आहे, तेवढाच प्रभावशाली मंत्र आहे. हा मंत्र याला मोजायचे नाही, वेळेनुसार आपल्याला बोलायचे नाही. जोपर्यंत तुम्ही स्वयंपाक करत आहात ना, तोपर्यंत मनातल्या मनात किंवा मुखाने ओम नमो नारायण, ओम नमो नारायण तुम्ही हा मंत्र बोलत जेवण तयार करायचे आहे. जर हा मंत्र म्हटला तर तुमच्या जेवणाची लज्जत वाढेल, चव वाढेल.
आपल्याला स्वयंपाक करायला एक तास पुरे झाले. फक्त आपल्याला स्वयंपाक करताना हा मंत्र म्हणायचा आहे. आपल्याला दिवसा रात्री हा मंत्र म्हणायचा आहे. ज्यावेळी आपण आपल्या किचनमध्ये जेवण करायला लागतो, म्हणजेच स्वयंपाक तयार करायला लागतो, तेव्हा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. या मंत्रामुळे तुमचे जेवण अगदी चवदार बनेल. तुमच्या घरात फायदा होईल तेवढाच लाभ देखील होईल. सगळ्यांच्या तब्येती चांगल्या राहतील. जी महिला स्वयंपाक करताना हा मंत्र जाप करेल ना, तिचे आरोग्य देखील चांगले राहील. याचबरोबर आपल्या घरामध्ये धनधान्याची बरसात होईल, बरकत होईल, पैसा अडका, याचबरोबर अनेक दागदागिने घरातील महिलांना वारंवार मिळतील. कारण या मंत्रामुळे लक्ष्मी माता व भगवान श्री हरी विष्णू प्रसन्न होतात आणि जेव्हा लक्ष्मी माता व भगवान श्री हरी विष्णू प्रसन्न होतात तेव्हा आपल्याला कशाचीच कमी पडत नाही. तुमच्या घरामध्ये आनंदी वातावरण राहील, तसेच दागदागिने, नोकर चाकर सर्व सुखे तुम्हाला प्राप्त होतील. कारण ज्या घरावर श्रीहरी भगवान विष्णू व लक्ष्मी मातेची कृपा राहते त्या घरात कशाचीच कमी पडत नाही. स्वामी भक्तांनो, तर तुम्ही सुद्धा स्वयंपाक तयार करताना हा मंत्र नक्कीच बोला आणि आपल्या जेवणाची लज्जत वाढवा. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.